वचकला माईक, जरासं पण नाही बोलून दे.
काय नाही,
बारा एक हा हा ओरिजिनल आवाज, ओरिजिनल आवाज. ही सुरमई घेतलंय. कोलबी चाहिए बडी वाली फ्राय कर. नाही सावत कॅन्सल झालेली आहे कोलबी, कॅन्सल. एक वाजला, डबल कोलबी शोधता, डबल कोलबी शोधता. इयर लागायचे पारे आले. सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे तसं आपला नेहमीचा प्रश्न, खाता ना खायलाच पाहिजे. तर सूद नव्हती मला, थर्टी प्लस आहे. तर दादा गाणी गात आहे. आता ब्लॉग चालू केले. रातचे किती वाजले? साडेनऊ दहा वाजले, म्हणजे साडे दहा वाजायला आले. आता ब्लॉग चालू केले. काय नाही, घरानं थर्टी प्लस आहे. आपल्याला काय लोक काय दारू पितान, चिकलन लोलतान, काय लढतान, पोरींची काय पार्ट्या बिर्ट्या, आमचं काय नाही. घरात गाणी बोलायचं, नाचायचा, झोपाचा, चुम्मेश्वरी चुम्मा. चला आता बघूया जेवायला काय. उपासा कपल्यान तर चिकन बटर चिकन आहे आणि यो तंदुरी आहे, हे लॉलीपॉप आहे आणि इकडं काय आहे इथं हे बघा गार्लिक गाजर आहे, दारूची ग्लास आहे, टॅमॅटो आहे.
मंजिलें एक हुई हम सफर मंजिलें
गोरीला गेलो होतं, काय करायचं आता? हे बघा झोपले इकडं मस्त पैकी. हिला प्यारचा मिनिंग नाही माहिती ना, गाणी बोलते मोठी उंदरी. या आपल्याला गाणी नाही बोलतात, फक्त नाचाचा. काहीच प्लॅन नाही, नॉर्मल जेवाचा. उपास होता एक महिनाभर, मी भाजी खाली म्हणून ब्लॉग नव्हतं येत, ताकद नव्हती ब्लॉग बनवायची. आता चिकन खाले तर आता ताकद आले. ओमकार दादाला उपास आहे, त्याला खायचा नाही, तो पण आले थर्टी साठी.
मला
तुला कसं वाटतं, तुला उपास आहे त्याबद्दल?
खूप खूप वाईट वाटतंय, उपास आहे आज.
मला सांग, तू बारा वाजता खाशील, तुला देव बोलले का बारा वाजता खा? देव मग खा ना आताच.
नाही, गणपती बाप्पा मोरया.
पण आज उपास एक वीराचा आहे, देवीचा उपास आहे.
आज आमचा गणपती सोनारकरांचा.
अच्छा अच्छा. मनी नाही भाऊ, देवा मला पाव. मी खातो, मी डायरेक्ट खातो. बघा जेवायला बसले. आहा, बाराच्या बारा वाजता काहीतरी दुसरं बघू आपण, पण आता खाऊ. वचकला माईक, जरासं पण नाही बोलून दे.
पाऊस तुझा बाई साधा सुद्धा नाही, जमिनीचे पैसे
पाऊस तुझा बाई साधा सुद्धा नाही, जमिनीचे पैशावर मजा केली. मोठ्या मोठ्या वकील हाणल्यान कनशी कनशी, मोठ्या मोठ्या वकील हाणल्यान कनशी कनशी.
मोठे वकील हाणल्यान कनशी कनशी, मोठे मोठे वकील हाणल्यान कनशी कनशी.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा दे सांग कनशी.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग,
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा दे सांग कनशी.
तुला हिस्सा देव सांग कनशी. बिनजोड दारू प्यायची आज लई मनावर घेतले दारू प्यायची.
तुम पास आए यो मुस्कुराए, तुमने न
हे बोलणार जरा जराशी पियाची, मी नाही पिणार, यांना पिऊन दे, मी नाही पिणार, मी सभ्य आहे. हे दारू पिणार ना असं पहिल्यांदा दोन हजार पंचवीस मध्ये. बायको गाणी बोलत बोलते दरवाजा बंद कर. काय बोलायचं, असा नाही पाहिजे. बस बोलतो दरवाजा बंद कर, बोलतो त्याला मच्छरचा बहाणा आणतो इकडं. भाई बोलते नको दारू बिरू, ऐकत नाही.
अरे लाईट लाव,
ए हे काय खरंच बी सिरियस.
ए लाईट लाव.
कुठला आहे हो मला नाही माहिती. काहीतरी आहे ना अशाच बऱ्याच प्रकारच्या बाटल्या
ए हर्षी, तिला पाणी आण, पाणी.
का घेतल्या ना पियाला
तिला पाणी आण, पाणी.
नाही. इकडं काकांची बॉटल आहे,
पाणी आण तिला, पाणी.
अर्धा एक खपोली दुसरी काढलाय.
हा? काय नाही, मग काय पाहिजे तुला?
वालाच्या शेंगा शिजल्या का सांगा, दारू पियाला बसलाय सांगा. तुम्हाला कोणतरी येणार आहे वाटतं पियाला, आम्ही नाही पिणार. कोण नाही?
ए, व्हिडिओ नाही करायची, बंद कर, बंद कर.
<laughs> नाही नाही,
व्हिडिओ काय बनवतोय?
माझा कुठला आहे?
ए भाऊ, व्हिडिओ बनवते, व्हिडिओ नाही, बंद कर.
माझा कुठला आहे?
अरे काय नाही होणार, कोण नाही बघत.
व्हिडिओ बनवते.
अरे बघत नाही कोण.
नाही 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 नाही.
माझा कुठला आहे? ए घे चेअर्स.
यो तो तेच.
ए ए व्हिडिओ.
तुला जेवढी आहे तुला तेवढाच.
ए मी नाही, वहिनींच आहे, माझी तर येतात बाबा.
ए चेअर्स. ए happy new year.
Happy New Year, Happy New Year.
ए,
Enjoy, enjoy, enjoy. बांगो बांगो बांगो, एन्जॉय.
ए कशी कशी लागते कधी सांग.
Whisky सारखी विस्कीच लागणार ना, अजून काय लागणार?
कु- कुठली घेतले, कुठली घेतले दाखव,
तुका कोणाच्या लागल? काय?
पहिला मान द्यायचा
कुठली घेतले
सध्या
असा.
बघू दाखव.
बॅलेंटाईन भरली
बरोबर ग्लासान टाक, तुझ्या तुझ्या ग्लासान टाकून दाखव, दाखव तुझ्या ग्लासान टाकून. खोटा वाटतं साल्या, याड्या बनवता का?
सांडली.
वस्ता नाही तुला,
अरे मग नौके आहेत ना.
वस्ता नाही.
हे बघ सांडले बघ.
हा पिऊन दाखव आता खोट्या. ई बेवडा बहिणींनी बघितला ना मारती ना.
हे तिला नको सांगू.
आता बहिणा चाकणा पण पाहिजे बोलत.
हॅलो.
का मागवले चाकणा? का मागवले? लॉलीपॉप मागवलाय. हे दारू पिले.
बाबू येते तू?
आपण शेंगा खायच्या गप
ए बाबू,
काही का नाही करू.
मजा नाही, मजा नाही, मजा नाही, मजा नाही. इकडे इकडे इकडे.
काय का
बारा एक एक किती?
नाही परत परत.
बार दुने किती? बार दुने किती?
बिहाइंड the scene आहे हो. कसं आहे?
बार दुने किती?
बारा एक बारा.
बार दुने किती?
थांबा. ए काय?
बार दुने किती?
बारा एक बारा भाऊ.
अरे बार दुने चव्वेचाळीस. आई, बारा एक बारा. ए यारा, ये नुसता.
दादा
ए ही नाही, ही नाही.
स्विगीवाला आलेले आहेत. काय? Happy new year. आज फुल ऑर्डर असते ना? साल्यांना चकना पण पाहिजे. दहा रुपयाला घेतली नाही ना, चकना मागवला. ए ह्यो माझा विचा मी नाही रे, हो का झाला?
Happy New Year! Happy New Year!
दारू वल्ली.
या Hansik साल्याला पिता येत नाही, दारू बोलतय. साल्याला पिता येत नाही, दारू बोलतय.
कसली गाणी बोलतय? गाणी तर माहिती नसेल काय. कोणचं गाणी आहे? आई शपथ.
बढ़ जाने दे ये दूरियां, मिट जाने दे. अरे नहीं बाबा नहीं, अभी नहीं नहीं नहीं, दूर से ही तुम जी भर के देखो, तुम ही कहो दूर से देखो, चांद के जैसे देखता चको.
बिनजोड आहेत बिनजोड. घरचा साज दोन भाऊस.
हे, गुमसुम सा है, गुपचुप सा है, मदहोश है, खामोश है, हाँ ये समा, हाँ ये समा कुछ और है. चांद छुपा बादल में, शर्मा के सीने से लग जा तू, बल खा के मेरी जाना.
हा हा. ओरिजिनल आवाज, ओरिजिनल आवाज.
आता मेल मी गातो ना,
आता मेन गा तू.
फिमेल येऊ द्या.
नाही दादा, वहिनी वहिनी थांबा थांबा वहिनी, मेल आणि फिमेल दोन्ही गा.
दोन्ही गाऊ का?
हा.
पण आता फक्त मेलच वाटतं.
नाना चंदा तू नहीं आना, तू जो आया तो सनम शर्मा के गई चल.
बिहाइंड the scene सांगू का तुम्हाला काय विषय? बिहाइंड the scene सांगताय. दारू बिरू काय नाही, नाटक केले. कोराच्या बनवले, दाखवतो काय. कोराचा बनवले, टोपशीन आणि दारूच्या बाटल्यात भरले, म्हणजे प्रॉपर कोराचा.
भाई, प्रॉपर कोराचा आहे तो.
आणि मिनी soya sauce नाही, हा तो सोया सॉस घेतला ना, पाणी आणि मिक्स ना, काकांची संपलेली बॉटल तिच्यान टाकली.
Soya sauce
तर तुम्हाला आधी आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तुम्हाला वाटलं दारू पिले, पण तसं काही नाहीये.
master mind.
Master mind भाई, याचा डोका आहे, माझा काय नाही.
Ramakrishna Hari. तुम्हाला वाटेल बरं की ह्यो बेवडा आहे, पण नाही. ड्रिंक बियर नाही, ड्रिंक वॉटर. हा, बियर is लय घाणेरडी, भिकमांगी अवदसा, दारू पियाची नाही. गाणी चालू होतं, गाणी. दोन वाजून दोन मिनटं. हा, हे बघा, वीस दोन वाजून दोन मिनटं झाल्या. आत्ताशी सगळं गाणी बंद झाल्यान, सगळं झोपायला गेल्यान. आणि हा, मग असे हॅपी New Year नाही बोललो तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या सगळ्या फॅमिलीकडून, सगळ्या माझ्या मित्र मैत्रिणी, व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स सगळ्यांना हॅपी New Year. हां, ज्या काही दारू पिली असेल ते लिंबू सरबत पिया, नाही तर कोरा चहा पिया. हां, आणि झोपा गप. नवीन वर्ष चालू झाले तर आता गेला तो पाठी सोरा त्याला, जो काय झाला गेला गंगेला मिसलवा. हां, आता नवीन वर्ष चालू झाले, नव्याने सुरुवात करा. तीच दहशत तोच दरारा घेऊन सबस्क्राईब करा मला. आता एक महिनाभर भाजी खाली, उद्यापासून मच्छी बिच्छी चालू, त्यामुळं उद्या उठल्यावर बघू काहीतरी मच्छी बिच्छी आणायला जाऊ आपण. तर चला मच्छी बिच्छी आणू उद्या. तर आता झोपतं. गुड नाईट. चुम्मेश्वरी चुम्मा. Good night.
The next morning.
शुभ सकाळ, शुभ सकाळ. काल रातचे झोपलो, आता मस्तपैकी उठले. तोंडाशी वाटत असेल बुरशा आहे, पण असं नाही आहे. तुम्हाला वाटतं ते बरोबर आहे, मी बुरशाच आहे. आंघोळ नाही केली काल रात्री. जसा बोललो मच्छी आणायला जायचे तसं मच्छी आणायला जायचे. मच्छी घेऊन आल्यावर आंघोळ करू. तर मी चहा प्यायला बसले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, चहा ब्रेड ना. एकट्यानेच आंघोळ केले. इकडे डाऊन शोल्डर एस्थेटिक बनून koliwada त चालले.
Happy new year.
Happy new year.
बांगड नको.
बांगड नको. हा, नाही, इकडे याला भूक लागले.
New Year मित्रांनो, पटकन नाश्ता करून दे, भूक लागली.
नाश्ता करून द्या. इकडे शिलेस आहे. हा हा, शिलेस खारी नाही, श्रिया काय शिलेस टोस्ट नाही, काय आहे शिलेस
शिलेस म्हणजे
आयन. तू येतं का मच्छी आणायला?
नाही.
हा, ठीक. तर चला आम्ही चहा पिताव, बांगड नको. तर चाय नाश्ता झाला आपला मस्तपैकी. तर आता मच्छी मार्केटला चाललो आहेत उरण नाक्यावर. हा, तर पोचलोच ऑलमोस्ट. नेहमीप्रमाणे मच्छी मार्केटच्या इथेशी थोडीशी ट्रॅफिक असणारच आणि असायलाच पाहिजे. या बघा न्यूट्या. जोगिंदर भाई, क्या मच्छी लेने की अपने को?
सुरमई.
सुरमई और सुरमई और बोंबिल लेने का है.
कोलंबी. बोंबील नाही, कोलंबी.
कोलंबी यायला सुरमई आणि कोलंबीच्या शोधात आहे आम्ही.
ए, इकडे अशी घे चालू.
चला, सुरमई आम्हाला पाहिजे ती. किती रुपये आहे बघू आपण.
ए.
सुरमई विचारले हजार रुपये बोलता, हजार रुपये ना. आता मागशी बोलता मामा मामा, आधीच कला पैसे जास्त सांगता. चिंबोऱ्या फुटाडा कशाला मोठा आहे.
पाणी नको अंगावर टाकू, पहिला जाऊन.
सुरमई ताजा. वाव, कसला आहे बघा. वाव, यो पापलेट. सुरमई कितीला आहे ती?
हा
तेराशे रुपये, अडीच किलो, पंचवीस तीस पीस.
पंचवीस तीस पीस पडतील दादा. बोलून जा, हे बघ, बोलायला का पैसे नाही लागत. बोलशील तेव्हा किलो घेशील तर
काय किलो काय?
आम्ही सगळ्यांचीच नाही प्राइस विचारत, फक्त तुम्हाला मच्छी दाखवतो कशी आहे. कारण की आम्हाला सुरमई आणि कोलबी पाहिजे, आम्ही त्यांचीच प्राइस विचारू. आपण मच्छी मार्केटचा ब्लॉग नाही बनवायला आलो वेगळावाला, फक्त आपण मच्छी घ्यायला आलो. तर आता बघू काय घेतो, कशी किलो भेटतं, तर काय कसं. बघा, कुशी पोर मच्छी करावं.
तिकडे मच्छी इकडे.
कशाला मोठा मासा कापतोय. ही सुरमई घेतलंय की अडीच किलोची आहे ना?
ती खराब नाही ना?
अडीच किलोची काहीतरी नऊशे रुपयाला भेटते, नऊशे. ही बघा, सुरमई घेतली. तुकड्या मारायच्या चालू थर्टी बस. तर अजून काय पाहिजे?
थर्टी बस झाली भाई, एक New Year आहे.
अजून काय पाहिजे? हा, तुला काय पाहिजे अजून?
कोळंबी.
कोलंबी, कोलंबी पाहिजे आता. नऊशे रुपये. आहा,
धक्का तुटला माझा. आता इथून काय मग मी धक्का
सुरमई घेतल्या. आता कोळबीच्या शोधात आहोत. कोळबी, कोळबी पाहिजे, कोळबी. गॉगल घालून मच्छी घेत आहे. या बघा, रजनीकांत. बेबी क्या ले रे हो?
मच्छी.
गॉगल घालून घेते मच्छी.
अरे मग ऊन किती आहे?
हा हा, अजून काय?
फॉरेनशी आलोय मग.
बेल्जियमशी आले ना बोलतो मी, फॉरेनशी आले बोलतो. इकडं आता सुरमई घेतले. तू काय शोधतोय? सुरमई तर भेटले तुला अडीच किलोची, आता फक्त पन्नास किलोची भेटायची बाकी आहे
सुरमई भेटली आता.
का पन्नास किलो?
मच्छी. तुला काय वाटला?
सुरमई चांगली पाहिजे रे सुरमई, भेटत नाही.
हा,
नेक्स्ट नेक्स्ट टाइम जाऊ ओंकार बरोबर, बघू तो स्पॉट वरती मच्छी किती आहे बघू बोलतोय ना.
सगळ्या भाऊ भाऊ करताना.
अरे रास मच्छी आली, मोठे मोठी होती काडी आली माझ्या सिक्रेट स्पॉट वरती.
हा चालेल. नुसता इथं कुठल्या दुकानात गेला ना तर यो यो आम्हाला भेटला त्या दिवशी. तर बघू ने मच्छीला, बघू किती भेटलं तुला.
बघ ना, ये ना, मोठी मोठी इकडं करू.
हेकरू काढू बोलतो. यो इंग्लिश मासा जिता आहे, जिता. आम्ही कोलबीच्या शोधाने आहो, पण कोलबी भेटत महाग.
चालू नाही करतय.
कोलबी, कोलबी. ओमकारच्या हातात पिशवी आहे ना, म्हणून सगळी त्याला डिमांड आहे, आपल्याला डिमांड नाही. आपण बरं की फुकटाय वाचत नुसतं.
अरे मी त्यांच्यासाठी नोटा आहे, नोटा म्हणून मला हाक मारता की माहिती आहे याच्याकडनं पैसे आपल्याला भेटेल.
हा, इकडे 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 भाऊजी, भाऊजी काय नको, कोलबी नको, नको. बर्फांची आहे मावशी, बर्फांची. आपको कैसा मालूम? आपको कैसा मालूम?
सकाळी तीन बजे.
कि- किधर?
इथं अ, आवा इथं आपलं उरण.
उरण. करंजे, करंजे जेटी. ठीक है, ठीक है. नहीं, हम मच्छी लिए, हमको बड़ी वाली कोलबी चाहिए, बड़ी वाली फ्राई को.
वाली नाही, चावत नाही.
ना सावत?
चावत नाही.
आपका हमको आपका दांत चला गया, हमारा दांत है ना, हम खाएंगे अभी. नाही घेता ना बाई.
अरे ही घे.
हे बाई, इथं भाव चालले.
ए, फोटो नको काढू.
मग काय करू? कोलबी घेतलेली आहे. Deal done. चारशे रुपये किलो आहे, पण आम्हा आमच्यासाठी तीनशे रुपये किलोनी. चला, बरोबर ना? बरोबर आहे ना?
आता एक टोल घे, टोल घे.
नवीन वर्षाचा नवीन स्वागत.
एका एक दोन तीन टोल आहेत.
मांदेली घे, मांदेली. या काय टोल आहे?
मावशी बिनजोड आहे. अख्खी पाटी घेतली डायरेक्ट, कोलबीच खपवली. चला, कशी झाले बघू किलो. काकांचा अंदाज दोन किलो कोलबी. आता आपण बघूया किती किलो कोलबी होतं. दोन किलो सातशे ग्राम. नाही, जरा काटा खराब वाटतोय बघा. नाही नाही, काटा बरोबर आहे. हा, जाऊन दे. चला, दोन किलोच पकडा, सातशे ग्राम कला पकडाचा. मॅटर हो गया. काय झाला? पैसे कमी देऊन पळाले कोणतरी भाभी आहे. एक वाजायला आला एक, तरी अजून मच्छी घेतली नाही, मच्छी भेटली नाही. व्हिडिओ बनवतो, मुलाखत काय दाखवतो तुम्हाला. काय शंभर रुपये काय पण सांगतात. कुठला मासा आहे ह्यो? कुठला मासा आहे? नारबा. शंभर रुपयाला अख्खा ना? हा, बा लगेच दे ना शंभर रुपये. चालू व्हिडिओ मध्येच मासा द्यायला लागेल. खरा नाही, नको. डोकरीची मुलाखत घेतली, लय डेंजर डोकरी बोलत आजी. मग चला. काय काय सोळाशे पन्नास नको, शिवा देईन मला. नाही गलन परत नाही, नको. या आजीबद्दल बोलवतो. नाही, नको बाबा. थोड्या पैशासाठी डील कॅन्सल झालेली आहे. कोलबी कॅन्सल. एक वाजला, डबल कोलबी शोधताव, डबल कोलबी शोधताव. इयर लागाची पारे आले, मी नाही येणार डबल मच्छी घ्यायला. कोलंबी साडेचारशे रुपये किलो. हा, पहिले डील मध्ये झालता आमचा, नंतर त्यांना दुसरा त्यांचा रेग्युलर गिरायक आला तर त्याला देऊन टाकला. आम्हाला काय, आम्ही दुसरीकडून घेऊ. लय हाणामारीचा शतक हक- हकलला, लय मोठा हाणामारीचा शतक होता, हकलला. तर आता फायनली आमचा संघ विजय झालेला आहे. कोलबी भेटलेली आहे आठशे रुपये ही दोन किलो. हा, फुल स्कॅम झाला. कोलबी भेटली, सुरमई भेटली, तर घरी जायचा अंग धुवाची. हा,
भाऊ चला.
सुरमई कोलब्या घेतलेल्या आहे. त्याची पॅन्ट पण माखलेली आहे.
चांगला कपला एवढाच राहिलाय.
जवला या न्यूट्या
कसं चाललंय? बर्फ टाकून भाऊ, बर्फ टाकून कसा?
शंभरला मला शालन.
जवला सुद्धा घेतलेला आहे बघा. Panvel koliwada. बाईला बोललो लास्टचा पॅक पिऊ नको, पिला आता लोलतय. तर चला घरी जाताव, आंघोळ करताव.
शेंगाट.
शेंगाच्या वड्या.
शेंगाच्या वड्या वड्या कधी केल्या नाही आपण. असं करतो तसंच करतो ना.
हे बघा दुपारचे वड्या जवला घेतलेला त्याच्या.
हे वड्या.
नाही इकडे काय आहे?
कोळंबी कोळंबी.
इकडे कोळंबी आहे, वांगा विंगा टाकून रस्सा मस्त पैकी.
शेंगा पण टाकले का?
नाही वांगा आहे.
किती वाजलं? भूक लागले बघ.
मला जेवायचं काय.
दादा तीन वाजायला आलं ना. इकडे नुसती Salman khan चा पिक्चर बघताय.
Salman khan नाही, ऋतिक रोशन.
Salman khan ना रोहित.
हा ऋतिक ऋतिक रोशनचा पिक्चर बघतोय, समजत नाही तरी बघते.
रोहित म्हणजे ऋतिक रोशन.
नमस्ते.
समजते?
बावल्या.
जो गोव्याशी आले बघा. बस सिकंदर दादाचा इयर यायला लागला कपड्यांचा.
त्यानेच दिलाय.
दादाने दिला का मग बरं रे मग. मी मॅचीना चालले. या बघा कोलमाच्या वड्या, हे गार्लिक प्रॉन्स होते, हे सगळं आटवलं आम्ही, लय भारी झालं. रेसिपी पाहिजे तर कमेंट करा. नाही इकडं भाई आता ब्लॉग बनवते म्हणून सुरमई जरा आले.
हे नाही, मला पल्लवी बोलली वड्या पडलता म्हणून पलटली.
हा हा नाही तर वहिनी बनवले, क्रेडिट घ्यायला येत होता.
मी नाही क्रेडिट घेऊ.
हे बघा एक नंबर आला. हे बघा जेवायला घेतलेलं आहे. इथं वड्या आहेत मस्तपैकी. तर सुरमई, सुरमई सोबत मला शेजवान चटणी, तर रस्सा आपला मस्तपैकी, भात भाकर. श्रियाचा आज तर काय मच्छी आहे. तर मॅडम लवकरच जेवता न सांगता ना श्रिया, मच्छी कशी आहे? तर गाईज तुम्ही ब्लॉग बघितलाच असाल थर्टी फर्स्टचा. आपण कशी थोडक्यामध्येच म्हणजे रा-, जस्ट रात्रीच ब्लॉग चालू केलता आणि कशी मज्जा केली, प्रँक केला आम्ही म्हणजे एक दहा रुपयाचा. हां तर काही ना लय मजा केली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून आपण मच्छीला गेलो, त्याच्यानंतर मच्छी घेतली. मच्छीमध्ये पण मावशीशी खूप बोललो, लय मजा येत असा म्हणजे करायला ब्लॉग किंवा बोलतात त्या मावशी लोक की असं तसं हे माझी व्हिडिओ काढ, हे कर ते कर, खूप मजा येतं. हां तर चला ब्लॉग आवडलाच असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब. आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघीन हप्त्याला एक दोन ब्लॉग तरी कंटिन्यूस टाकतच, तर मी प्रयत्न करीन, तुम्ही सपोर्ट करा फक्त. हां एवढाच आहे, बाकी काय नाही. दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत थोडंसं तरी, तर ते तुमच्यावर आहे वाढवायचं का नाही. तर त्यामुळं लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझे असेच नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील सबस्क्राईब बेल आयकन दाबून ठेवा. Thank you so much for watching. Bye.